कल्पना करा, एक उंच बर्फाच्छादित पर्वत आहे जिथे हवेत रक्त गोठवणारी थंडी आहे आणि केवळ भयाण शांतता आहे. सूर्य बर्फावरती चमकतो, पण त्याची उष्णता काहीच उपयोगाची नाही. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तरचा तो दिवस होता. उरुग्वेच्या मॉन्टेव्हिडिओ शहरातल्या ओल्ड ख्रिश्चन्स रग्बी टीम, त्यांचे मित्र, कुटुंबीय आणि काही अनोळखी प्रवासी, एकूण पंचेचाळीस जण एका मैत्रीपूर्ण रग्बी सामन्यासाठी चिलीतील सँटियागोला निघाले होते. त्यांचं हास्य, स्वप्न आणि आनंदानं भरलेलं हृदय घेऊन उरुग्वेच्या वायुसेनेचं फ्लाईट फाय सेव्हन वन, एक Fairchild F H two two seven D विमान अँडीजच्या विशाल आकाशात उडालं. पण कोणालाच माहिती नव्हतं की हा प्रवास त्यांच्या आयुष्याला कायमचा बदलणार होता. विमानानं मेंडोझा, अर्जेंटिना इथं थांबा घेतला आणि मग सँटियागोकडे निघालं. अँडीजच्या उंच पर्वतरांगा ओलांडणं अजिबात सोपं नव्हतं. विमानाची कमाल उंची सहा हजार आठशे अठ्ठावन्न मीटर होती, पण अँडीजमधलं सर्वात उंच शिखर अकॉन्काग्वा सहा हजार नऊशे साठ मीटर उंच आहे. त्यामुळे वैमानिकानं दक्षिणेकडे शंभर मैलांचा वळसा घेऊन प्लॅन्चॉन पासमधून कमी उंचीच्या मार्गाने जाण्याचं ठरवलं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. ढगांनी आकाश झाकलं गेलं, वाऱ्याचा वेग वाढला आणि वैमानिकाचा अंदाज चुकल्यानं विमान मार्गभ्रष्ट झालं. आणि मग जे व्हायला नको होतं तेच झालं.